विधानसभा पूर्वतयारीची बैठक आहे. महाविकास आघाडीतील प्रमुख तिन्ही पक्षातील नेत्यांना बोलावून एक सभा मुंबईत घेणार आहोत. अजून तारीख ठरलेली नाही. मविआच्या सर्व नेत्यांना बोलावून एक सभा मुंबईत घेणार व तिकडून शंखनाद करणार. आमच्याजवळ मतं आहेत. आमचे तिन्ही उमेदवार निवडून येतील. घोडेबाजार करणारेच घोडेबाजारावर बोलत आहेत. भ्रष्टाचार केला आणि त्याच पैशाने घोडेबाजार केला. विधानसभेची जागा वाटप पण लवकर होईल.
विधानसभेच्या पूर्वतयारीची मीटिंग आहे. एक राज्यभरातून तिन्ही पक्षाचे सगळे प्रमुख बोलावून एक मोठी सभा मुंबईत घ्यायची. तारीख अजून फायनल नाही झाली, होईल आणि मग तिथूनच त्याचा शंखनाद करायचा. महाराष्ट्रातल्या भ्रष्ट सरकारला आणि शेतकरी विरोधी सरकार, तरुणांच्या विरोधात असलेल्या सरकारचं, गरिबांच्या विरोधात असलेल्या सरकारला, महायुतीच्या त्या भ्रष्ट सरकारला हद्दपार करणं हाच आमचा महाविकास आघाडीचा एक अजेंडा राहणार आहे. आणि त्याचे सगळे नेते प्लॅनिंग सगळे तयार करतात. आमच्या जवळ आमच्याजवळ एक आता जे सरकार आहे, सरकारचे जे नऊ लोक उभे आहेत त्यांच्याजवळ तेवढी मतच नाही, त्यामुळे त्यांचा प्रॉब्लेमच आहे. आमचे तिन्ही उमेदवार निवडून येतील. तो घोडेबाजाराची चर्चा करतात आहे. त्यांच्या त्यांची जी संख्या आपण पाहिली, आठ उमेदवारांसाठी बरोबर आहे, पण जो नववा उमेदवार त्यांनी टाकला त्याला वीस पंचवीस मतं आणणार कुठून हे लोक. त्यामुळे घोडेबाजार त्यांना भ्रष्टाचाराने पैसा कमवला आणि आता पैशांनी विकत घेण्याचा काही प्लॅन त्यांचा चाललेला असेल आणि म्हणूनच राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री घोडेबाजाराची चर्चा करताय. खरं तर त्यांनी विड्रॉल करायला पाहिजे होता, तेच घोडेबाजाराची चर्चा करतात.